नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका मुरांबा या मालिकेला चाहते प्रचंड शिव्या घालत आहे आणि काय हा मूर्खपणा, काय ही फालतूगिरी अशी कमेंट्स देखील करत आहे. तर काहींनी ही मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा अशी मागणी देखील केली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. एक ट्विस्ट मुरांबा या मालिकेत आणला गेलाय, मात्र त्यामुळे प्रेक्षक चांगलेच नाराज झाले आहे. मुरांबा मालिकेचा एक प्रोमो सध्या प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मुरांबा ही मालिका गेले काही वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. त्यात या मालिकेचा टी आर पी देखील चांगला आहे. गेल्या काही दिवसात रमा आणि अक्षय यांच्या आयुष्यात चांगले दिवस आल्याचं दाखवलं जात होतं. तर मालिकेत पॉझिटिव्ह ट्रॅक सुरू असल्याने प्रेक्षकही आनंद होते. मात्र ट्विस्ट येणार नाही ती मालिका कसली. मुरांबा मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये अक्षय रमासाठी फुलांचा गुच्छ घ्यायला जातो, मात्र रमा तर थेट रस्त्याच्या मधून चालताना दिसते. मागून येणारी गाडी तिला उडवते आणि ती थेट तिथे आधी नसलेल्या दरीत जाऊन पडते. ती देखील इतकी उंच उडताना दाखवण्यात आलीये की तिचा अपघात झालाय यावर विश्वास ठेवणं कठीण वाटतंय. रस्त्याच्या बाजूला असलेलं कुणीही त्यांच्या मदतीसाठी धावत नाही. यावर आता नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत चॅनलला प्रश्न विचारलेत. एका नेटकऱ्याने लिहिलं, हा तर मूर्खपणाचा कळस झाला की किती तो फालतूपणा दाखवायचा. आणखी एकानं लिहिलंय, वाटलंच होतं असं काहीतरी घाण करतील, चांगलं काही दाखवतच नाही. आणखी एकाने लिहिलं, बंद करा आता ही सिरियल, उगीच पाणी टाकून वाढवताय. तर एकाने लिहिलं, जरा दोन दिवस चांगलं काही दाखवू शकत नाही, आम्ही प्रेक्षक वेडेच आहोत असं वाटतं यांना, बंद करा हा मूर्खपणा, आत्ताच्या आत्ता ही मालिका बंद करा. अशी कमेंट्स मुरांबा मालिकेच्या नव्या प्रोमोवर प्रेक्षकांनी व्यक्त केलेल्या आहे.